शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने बेमुदत संप पुकारलेला आहे. अ, रा अ, राज्य शासनाकडून नगर परिषद कर्मचाऱ्यांवर नेहमीच अन्याय करण्यात येतो. वेतन वेळेवर होत नाही. तथापि वेतनासाठी वेतन वेळेवर होण्यासाठी कोषागारामार्फत वेतन करावे आणि एक महिन्याचं जे जे अनुदान आहे, सहाय्यक अनुदान, ते आम्हाला आगाऊ देण्यात यावं. तसंच मुख्य अधिकारी गट ब संवर्गाची पदोन्नती देताना नगर परिषद संवर्ग कर्मचाऱ्यांमधून साठ टक्के कर्मचाऱ्यांना घेण्यात यावं आणि स्थानिक कर्मचारी जे आहेत नगर परिषदेचे, त्याच्यामधून पंचवीस टक्के कर्मचाऱ्यांना संवर्गामध्ये परीक्षा किंवा सेवा ज्येष्ठतेनुसार समावेशन करण्यात यावे. यासाठी आम्ही बेमुदत संपावर आहोत. महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदांमधील जवळजवळ सहा हजार कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर आहेत. आमचा कोणत्याही प्रकारे नागरिकांना त्रास देण्याचा किंवा वेठीस धरण्याचा वेठीस धरण्याचा हेतू नाही, परंतु आमच्या वारंवार मागण्यांना केवळ आश्वासन दिलं जातं आणि कोणतीही मागणी मान्य केली केली जात नाही. आज एकोणतीस ऑगस्ट आलं तरीही अजून कर्मचाऱ्यांचं पेन्शन किंवा वेतन जुलै महिन्याचं झालेलं नाही. यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संपावर जात आहोत आणि आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही आमच्या संपावर ठाम आहोत.
तरी तुमच्या कोणकोणत्या विविध मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत की आमचं वेतन जे आहे ते वेळोवेळी होण्यासाठी लेखा व कोषागारामार्फत करण्यात यावं. स्थानिक कर्मचारी जे आहेत नगर परिषदेचे, त्यांच्यातून पंचवीस टक्के कर्मचाऱ्यांना संवर्गामध्ये पदोन्नतीने पदे देण्यात यावीत. नंतर गट ब मुख्य अधिकारी संवर्ग जो आहे त्याच्यामध्ये साठ टक्के संवर्ग अधिकारी यातून परीक्षेद्वारे, एम पी एस सीद्वारे परीक्षा घेऊन ती पदं भरण्यात यावीत. अशा आमच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत.
कुठलीही अवाजवी, अवास्तव किंवा नवीन मागणी आम्ही केलेली नाही. आज जवळजवळ दोन हजार पाच पासून शासनाने नवीन पेन्शन योजना लागू केली आहे, परंतु अद्यापही कोणत्याही कर्मचाऱ्याला एन पी एसमध्ये कन्व्हर्ट केलेलं नाही. त्यांना ना जुनी पेन्शन योजना लागू आहे ना नवीन पेन्शन योजना लागू आहे. त्याच्यामुळे आमची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि आमचं वेतन वेळेवर होईल या दृष्टीने प्रयत्न करावे.
अ, नगरपालिकेचं उपोषण चालू आहे म्हणे. म्हटलं बापा रे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.